नमस्कार. पनवेल महानगरपालिका श्री गणेश विद्यामंदिर शाळा क्रमांक 6 धाकटा खांदा शाळेच्या यूट्यूब चॅनल, फेसबुक पेज आणि इंस्टाग्राम अकाउंटवर आपणा सर्वांचे मी वैभव पाटील सहर्ष स्वागत करीत आहे. आजची मुख्य बातमी, सर्व विद्यार्थ्यांना अपार ID उपलब्ध करून देण्याच्या अनुषंगाने धाकटा खांदा शाळेत अपार दिवस साजरा. पनवेल महानगरपालिका आयुक्त माननीय श्री मंगेश चितळे, अतिरिक्त आयुक्त माननीय श्री भारत राठोड व शिक्षणाधिकारी माननीय श्री रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाने व दिनांक 28 नोव्हेंबर 2024च्या पत्रानुसार शाळा क्रमांक 6 धाकटा खांदा येथे आज दिनांक 29 नोव्हेंबर 2024 रोजी अपार दिवस साजरा करण्यात आला. शाळेच्या मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम व सर्व शिक्षक वृंदांनी याबाबत नियोजन करून पालक सभेचे आयोजन केले होते. या सभेमध्ये पालकांना अपार ID काढण्यासंदर्भात माहिती मुख्याध्यापिका श्रीमती सुमन हिलम यांनी दिली. त्यानंतर पालकांकडून कन्सर्ट फॉर्म भरून घेण्यात आले. तसेच शाळेत विशेष आधार कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. विद्यार्थ्यांना आधार कार्डमधील त्रुटी दूर करून घेण्यात आल्या. आज दिवसभरात 42 विद्यार्थ्यांच्या आधार कार्डमधील त्रुटी दूर करण्यात आल्या. अशा प्रकारे धाकटा खांदा शाळेतील सर्व शिक्षकवृंदांच्या मदतीने अपार दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. धन्यवाद.